कार्यकर्ता, एक सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती, ज्याला कुणी राजकीय पार्श्वभूमी नाही, ज्याला कोणी राजकीय वारसा नाही, असे उमेदवार म्हणून देवाभाऊ हिवराळेंना दिलं. माझी आपल्याला विनंती राहील, या 40 वर्षाच्या कालखंडामध्ये या मतदारसंघामध्ये साधा पाण्याचा सुद्धा प्रश्न मिटला नाही. खामगाव शहरामध्ये
मलकापूरचे असणारे उमेदवार, त्याच्याचबरोबर खामगावचे असणारे उमेदवार देवराव भाऊराव हिवराळे, या दोघांची निशाणी, दोघांची निशाणी, दोघांची निशाणी.
सर, देवेंद्र फडणवीसने असं म्हटलेलं आहे की हे जे निवडणूक आहे ही धर्मयुद्ध आहे. आपण धर्मयुद्ध, आपल्याला काय वाटतं, धर्मयुद्ध आहे का?
हे धर्मयुद्ध नाही, हे पक्षयुद्ध आहे. आता हे धर्मयुद्ध आहे ते का हिंदू मुसलमानांचं युद्ध आहे का? हिंदू शिखांचं युद्ध आहे का? हिंदू बौद्धांचं युद्ध आहे का? हिंदू जैनांचं युद्ध आहे का? हिंदू ख्रिश्चनांचं युद्ध आहे का? की ख्रिश्चन मुसलमानांचं युद्ध आहे? इतिहासावर कोणाचं युद्ध आहे? या सर नुसतं स्वतःच 5 वर्षाचा कालखंड लपवण्याचा भाग चाललेला आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही आहे.
हे वोट जिहाद मुस्लिम समाजातर्फे सुरू करण्यात आलेला आहे. आपण कसं पाहताय या वक्तव्य?
मला माहित नाही वोट जिहाद मुसलमानांची सुरुवात झाली की न झाले, पण तुम्ही मुसलमानांना एवढंच सांगणार आहे की वंचित बहुजन आघाडीने नुपूर शर्मा आणि इतर सगळ्यांनी ज्यावेळेस मोहम्मद पैगंबरांबद्दल उलट सुलट लिहिलं, त्यावेळेस आम्ही असणारं एक बिल इंट्रोड्यूस केलं. कारण का पोलीस असं म्हणत होते की काही कानून नाही आहे, काही नाही आहे म्हणून कारवाई करता येत नाही, म्हणून आम्ही एक बिल इंट्रोड्यूस केलेलं आहे. मुस्लिम समुदायाला आम्ही असं आवाहन करतो की तुम्ही काँग्रेसचंही राज्य बघितलेलं आहे आणि बीजेपीचंही राज्य बघितलेलं आहे, कानून झालेला नाही. मुस्लिम समाज हा जर वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा राहिला आणि त्यांनी मतदान दिलं आणि उद्या आम्ही निवडून आलो आणि सरकारमध्ये असू, तर हा मोहम्मद पैगंबराचं बिल मंजूर केल्याशिवाय राहणार नाही, हे आश्वासन आम्ही मुसलमानांना देतो.
नवाब मलिक म्हणतात की सरकार कोणाचं येवो, अजित पवार हे किंग मेकर राहतील. अजित पवार शरद पवारकडे जाऊ शकतात?
ते नवाब मलिकला विचारलेलं बरं, मला माहित नाही.